राम राम.
राम राम पाहुणा, कुठला आहेत?
आ, बीडचा आहे बघा.
बीडचा आहेत?
मग तर
अं, किती वेळ झाला आल्याला?
आ, बराच टाइम झालेला, पण तुम्हाला यायला उशीर झाला.
असं का?
हम्म.
काय करता मग?
आ, काही नाही, शेतीच करतो बघा.
घरचे बिरचे बरे आहेत ना?
हो हो, सगळं मग. तुमचं काय?
काय शिक्षण मानगडी आपलं?
शिक्षण, माझं शिक्षण झालंय की.
काय झालं?
अक्षर ओळख आहे नाही का हो?
अक्षर ओळख म्हणजे नेमकं काय वाचता येतं काय
अक्षर ओळख आहे अक्षर.
वाचता येते, वाचता लिहिता येते, दोन्ही पण जमतं.
लिहिता येतं नुसतं? दोन्ही पण जमत? मराठी का इंग्लिश?
सगळं जमते.
असं का?
हां.
शेतबीत किती आहे मग?
शेती आहे ना, दहा बारा एकर शेती आहे.
असं का?
मग तर.
जमते का शेती पण?
मग मी शेती करतो. उ उ
तुम्हाला बघून तर जमावं असं वाटत नाही तुम्ही शेती करता.
नाही, हे चष्मा हे का काढला ना, बुटं काढले ना, मग होतं मला.
हा, लय लवकर लागलं पाहुणं चष्मा तुम्हाला.
ते नाही, ते एक फॅशन म्हणून घातला तो.
काम काम करू करू.
असं का?
नाहीतर काय, सगळा ऊस आहे आपल्याकडं.
कोणता आहे? दोनशे बासष्ट आहे का शहाऐंशी?
नाही, दोनशे पासष्ट काही दोनशे ऐंशी काही.
मेंढरा वगैरे नाही का?
नाही, मेंढरं पहिली होती.
शंभर मिनिट.
हा, शंभर शंभर खंडी, शंभर मेंढर आहेत आपल्याकडं.
अहो आपल्या आपल्या धनगराची शान आहे, मेंढरा असेल तिथंच पोरगी देऊ आम्ही.
गडी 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 वाळायला गडी.
अहो.
हे मेंढरा पाहिजे, ही लक्ष्मी आपली धनगराची, ही मेंढरा पाहिजे तरच, नाही तर मग.
हो हो. अहो, आमच्याकडं आमच्याकडे गडी मेंढरा, मग मेंढरा वळाय मग तर.
असं का? किती मेंढर आहेत?
शंभर मेंढरा आहेत.
असं का?
मग तर.
बर बर बर.
पगार पन्नास हजार रुपये मेंढ्या.
आ, पगार त्याला पन्नास रुपये मेंढ्या वळायला.
हा,
मग तर.
जमायला मग पाहुणं चांगले दिसते.
हम्म, चांगली दांडगी पार्टी आहे.
हा,
देऊन देऊन टाकायची पोरगी, मग काय देऊन टाका.
हा.
नाही पण चांगली विचारपूस करावं लागन, चांगला पाहावं लागन पोरीला.
हा. हो हो.
तुम्ही आले पाहिजे, पसंत आले पाहिजे.
हो हो, बरोबर आहे.
हा, तुम्हाला आहे का मुलगी पसंत?
हो, बिलकुल. आ, फोटो दाखवता, फोटो तर बरी बरी दिसली, पण फोटोमध्ये कसं असतंय ते आता फोटोमध्ये दिसणं आणि रिअलमध्ये दिसणं वेगवेगळं असते.
फोटो दाखवला होता ना तुम्हाला? काय नाही, पोरगी चांगली आहे आमची, पण पोरगी शे मेंढ्या नाही वळणार आहे भाऊ, पण मेंढ्या पाहिजे आता, लक्ष्मी आहे.
नाही. अहो बिलकुल, अहो आम्हीच मेंढ्या वळत नाही.
आणि शेतीत जाणार नाही.
बिलकुल.
पोरगी नाजूक आहे आमची, फुलासारखी ठुली आम्ही.
नाही नाही, काही विषय नाही.
आम्ही शेतीत पोरगी जर पाठीत असले तुम्ही तर आम्ही देणार नाही.
नाही नाही नाही, काही विषय नाही, तुम्ही काळजी करू नका.
मी पोरीचा भाऊ आहे ना, ते सांगत तुम्हाला, आमची बहीण आहे ना, म्हणजे शेतात काम नाही करू शकत.
पोरीला पोरीला कसलं दुःख नाही नाही, पोरीला कसलं दुःख लागणार नाही.
हा,
ही आमच्याकडून गॅरंटी तुम्हाला.
आणि लागले काय करायचं मग?
नाही, आता कसं आहे, हाताची पाची बोटं सारखी नसतात, तसे सगळे दिवस सारखी थोडीच असतात, थोडंफार चालूच इकडे तिकडं.
हा, तसे आम्हाला लय स्थळ येतात बहिणीला आमच्या, पण
मग तर. हम्म. अहो मला मला बी लय मोठे मोठे स्थळ आलेली.
आम्ही म्हटलं बरं दिसतंय पाहुण्यांचं, पाहुणं बरं आहे, निर्व्यसनी आहेत, व्यसन नाही, तंबाखू बिंबाखू नाही खात ना?
हा, मग तर. हो हो हो, बिलकुल यार. नाही नाही.
हा, नाही तर व्हायचं वांद, आम्हाला लय राग आहे व्यसनी माणसाचा.
तांबाखू नाही नाही, काहीच नाही. नाही नाही नाही, आता तर नाही, मग पुढे चालून काय सांगावं आता.
हा हा, चालेल मग बघू.
हो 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 हो.
हा, बर बर.
हो, कळवा आम्हाला पण हां.